आणि मुंबई आणि पुणे या प्रमुख शहरांमध्ये नेमकं काय घडतंय बघूयात या टॉप 9 मध्ये. मराठी भाषा दिनानिमित्तानं मनसेनं मुंबईच्या वरळीत स्वाक्षरी मोहीम राबवली. याला मुंबईकरांनी भरभरून प्रतिसाद दिलाच, पण सर्वात उल्लेखनीय गोष्ट ती म्हणजे मुंबईच्या महापौरांनी पक्षीय राजकारण विसरून मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी मनसेच्या स्वाक्षरी मोहिमेत मराठी सही करून पाठिंबा दिला. मराठी भाषा दिन साजरा करताना कोणतेही राजकारण आड येत नाही असा संदेश त्यांनी दिला. रुपाली चाकणकर यांनी मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. कविता वाचन करत त्यांनी मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
तू बुद्धी दे तेज दे नवचेतना विश्वास दे, तू बुद्धी दे तेज दे नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा तयांचा आजन्म ध्यास दे.
वीज बिलांच्या थकबाकीमुळे गंभीर आर्थिक संकटात सापडलेल्या महावितरण कंपनीच्या आवाहनाला पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक ग्राहकांनी प्रतिसाद दिलाय. घरगुती, वाणिज्यिक आणि औद्योगिक 4,54,000 थकबाकीदार वीज ग्राहकांनी गेल्या 23 दिवसांमध्ये 579 कोटी 88 लाख रुपयांचा भरणा केला. पुणे सोलापूर मार्गावरती आठवड्यातनं 5 दिवस तर कोल्हापूर नागपूर मार्गावर आठवड्यातनं 2 वेळ विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहेत. मध्य रेल्वेच्या पुणे विभागानं हा निर्णय घेतलेला आहे. येत्या 1 मार्चपासून या विशेष गाड्या सुरू होतील. शालेय शुल्क वाढ प्रकरणी आता सोमवारी निर्णय होणार आहे. सरकार आणि शाळांना परस्पर सहमतीचे मुद्दे सोमवारपर्यंत सादर करण्याच्या सूचना देऊन त्यानंतरच अंतरिम आदेश काढण्यात येणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांच्या वैद्यकीय शिक्षण विभागात करण्यात येणाऱ्या नोकर भरतींना हायकोर्टानं स्थगिती दिली. पुढील 3 आठवड्यांसाठी ही स्थगिती असणार आहे. मुख्य न्यायमूर्ती मृदुला भाटकर यांच्या खंडपीठानं स्थगिती दिली आहे. याबाबत राज्य सरकारला 5 आठवड्यांच्या आत बाजू मांडण्याच्या सूचना दिल्या. मुंबई महानगरपालिकेच्या जमिनीवरील जुन्या वसाहतींचा आणि चाळींचा रखडलेला पुनर्विकासाचा प्रश्न आता मार्गी लागेल. पुनर्विकासाच्या क्षेत्रफळानुसार 5 ते 7 वर्षात बांधकाम पूर्ण करण्याचा कालावधी ठरवण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील कोरोनाबाधितांचा आकडा पुन्हा सतत वाढत असल्यानं कोरोनामुक्त झालेली गावं ही पुन्हा कोरोनाच्या विळख्यात सापडत आहेत. सध्या जिल्ह्यात नव्यानं 721 कंटेनमेंट झोन तयार झालेत, तर 1805 कोरोनाचे सक्रिय रुग्ण आहेत. पुण्यातील जंगली महाराज रोडवरील मॉडर्न कॉलेजजवळ वाहन पेटल्यानं खळबळ माजली. यावेळी अग्निशमन दलाच्या 4 गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवली. या घटनेत अनेक गाड्या जळून खाक झाल्या असून गाडीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले. आगीचं कारण अस्पष्ट असून पोलीस तपास करतायत.